हा माझा सत्तावन्नावा व्हिडिओ आहे. चला तर बघूया आजचा काय विषय आहे. ज्यूस प्या म्हणजे केस काळे राहतील. बघूया तर खरं. काळे, दाट आणि लांबसडक केस हे प्रत्येक महिलेचे स्वप्न असते, पण आजच्या प्रदूषित आणि धूळ मिश्रित वातावरणामुळे केसांची चमक फिकी पडू लागली आहे. अकाली होणाऱ्या केस गळती आणि केस पिकण्याच्या समस्यांनी सारे त्रस्त झालेले आहे. परंतु जर थोडीशी देखभाल कराल तर केसाचे सौंदर्य परतून येऊ शकेल. चला तर बघूया काय ते. खाण्यापिण्यात बदल करून आपण नेहमी केसांची चमक टिकवून ठेवू शकतो. ही तर गोष्ट ऐकण्यासारखी आहे. त्यासाठी व्हिटॅमिन ए आणि पौष्टिक घटकांचे प्रमाण योग्य प्रमाणे खाणे असावे. योग्य असणारे खाणे असावे. म्हणजे त्यासाठी व्हिटॅमिन ए आणि पौष्टिक घटकांचे प्रमाण योग्य असणारे खाणे असावे. चहा कॉफीऐवजी ज्यूस प्या. पाणीही जास्तीत जास्त प्या. शहाळ्याचे पाणी पिणेही केसांसाठी उत्तम असते. स्विमिंग पुलावर जाण्यापूर्वी केस ताज्या पाण्याने भिजवा. जमल्यास केस झाकूनही स्विमिंग पुलावर जा. जमल्यास केस झाकून स्विमिंग पुलावर जा. प्रखर उन्हात केस जपा. कलर केलेल्या केसांना उन्हापासून विशेष जपा. Very good. ओले केस विंचरू नका, त्यामुळे केसांची मुळे कमकुवत होत असतात. कारण ओले केस एकमेकाते एकमेकांमध्ये अडकल्यामुळे ते फणी किंवा कंगवा फिरवताना ते अडकून खेचले जातात आणि त्यांची मुळे दुखावली जातात, मग ते गळून पडतात. हे लक्षात घ्या. केसांची क्वालिटी पाहूनच शॅम्पू वापरा. केसांची क्वालिटी पाहूनच शॅम्पू वापरा. जमल्यास माइल्ड शॅम्पू आणि कंडिशनर वापरा. कोमट तेलाने केसांना मसाज करा. दुतोंडी केसाची समस्या टाळण्यासाठी दर पंधरा दिवसांनी केस ट्रिम करून घ्या. दुतों दुतोंडी केसांची समस्या टाळण्यासाठी दर पंधरा दिवसांनी केस ट्रिम करून घ्या. छान. पिकलेल्या केसांसाठी नेहमी चांगल्या प्रतीचा हेअर कलर वापरा. पिकलेल्या केसांसाठी नेहमी चांगल्या प्रतीचा हेअर कलर वापरा. केस पिकू नयेत यासाठी व्हिटॅमिन ए युक्त पदार्थ खा.
केस पिकू नयेत म्हणून व्हिटॅमिन ए युक्त पदार्थ खा. केस पातळ झाले असल्यास जेंटल हेअर नॅरिशिंग मास्क लावा. केस पातळ झाले असल्यास जेंटल हेअर नॅरिशिंग मास्क वापरा, मास्क लावा. हर्बल शॅम्पू आणि कंडिशनरचा वापरही फायदेशीर होऊ शकतो. या काही टिप्स आहेत. तर स्त्री आणि पुरुष दोघांसाठी आहेत. ज्यांना केसांचे पुरुषांना ज्या पुरुषांना केसांचं सौंदर्य जपण्याची इच्छा असेल किंवा हिरोसारखे केस वापरायचे त्यांना जर हे असेल तर त्यांच्यासाठीही उपयोग आहे. आणि माझ्या बंधू भगिनी त्यांनाही केसांचं सौंदर्य हवं असेल तर त्यांच्याही लक्षात घेण्यासारख्या गोष्टी आहेत. तर ह्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.